माजलगाव शहराचे भाजपचे पदाधिकारी तसंच बीड लोकसभा निवडणुकीचे विस्तारक असलेले बाबासाहेब आगे यांच्या हत्या प्रकरणानंतर जे Pankaja Mundeंना जमलं नाही ते मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखविलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. 15 एप्रिल रोजी भर दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास माजलगाव शहरामध्ये आरोपी नारायण फापाळे यांनी भाजपचे पदाधिकारी तसंच बीड लोकसभेचे विस्तारक असलेले बाबासाहेब आगे यांची भर दुपारी 2 वाजता कोयत्याने वार करून हत्या केल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या हत्या प्रकरणानंतर आगे यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी Pankaja Munde येणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र काही अडचणीस्तव Pankaja Mundeंनी हा दौरा रद्द केल्याचं देखील सांगितल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले असून त्यांनी मोबाईलवरून आगे यांच्या आईशी संपर्क साधल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्यावेळी Pankaja Mundeंनी बोलताना सांगितलं आहे की मी नक्की तुमच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी येणार आहे, मात्र मला काही अडचण आल्यामुळे हा माझा दौरा रद्द करावा लागला असून मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यानंतर बाबासाहेब आगे यांच्या आईने बोलताना सांगितलं आहे की मला एकदा Pankaja Munde यांच्याशी समोरासमोर बोलायचं आहे, मला त्यांची भेट घ्यायची आहे, त्यांनी मला भेटायला येणं खूप गरजेचं असल्याचं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र Pankaja Munde यांनी दौरा टाळल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी लगेच दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी किट्टी आडगाव ह्या ठिकाणी येऊन आगे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड लोकसभेमध्ये मराठा विरुद्ध वंजारा असा संघर्ष पाहण्यास मिळाला होता. मात्र पक्षाशी एकनिष्ठ राहून बाबासाहेब आगे यांनी Pankaja Munde यांचं काम केल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. ह्यावेळेस बाबासाहेब आगे यांच्या विरोधात मराठा समाज गेल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मात्र पक्षाशी एकनिष्ठा राखून त्यांनी Pankaja Munde यांना बीड लोकसभेमध्ये विजय करण्यासाठी प्रचाराची धुरा हाती घेतल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्या कार्यकर्त्याच्या सांत्वनपर भेटीसाठी येणं Pankaja Munde यांनी अत्यंत गरजेचं होतं असं देखील बोललं जात आहे. मात्र Pankaja Munde यांनी मोबाईलवरूनच सांत्वन केल्यामुळे आता कुठंतरी त्यांच्या विरोधात नाराजीचा सूर उमटत आहे. मराठा समाजाच्या विरोधात जाऊन देखील Pankaja Munde यांना विजय करण्याची भूमिका घेणाऱ्या बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी किट्टी आडगाव गाठून त्यांच्या आई व वडिलांची भेट घेतली. ह्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू असं आश्वासन दिलं असून ही घडलेली घटना अत्यंत निंदनीय असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी व्यक्त केल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे जे Pankaja Munde यांना जमलं नाही ते मनोज जरांगे पाटील यांनी करून दाखविलं असल्याचा देखील सूर आता या परिसरातील नागरिकातून बोलला जात आहे. त्यामुळे पक्षाशी एकनिष्ठा राहिलेला कार्यकर्त्याची हत्या होऊन देखील Pankaja Munde यांनी त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देणं खूप गरजेचं होतं. मात्र कारण समोर करून Pankaja Munde यांनी ही भेट टाळली असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.